शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात सर्वजण? बरे आहात ना? झालं का सर्वांचं चहा पाणी? आमचं तर बघा आता चाललंय आणि माझी चटणीची पण तयारी चालली. तर रात्री कांदा शिजवलाय, पण तुम्हाला रात्री जरा उशीर झाल्यामुळं काय दाखवलं नाही कांदा कसा शिजवला किंवा काय. तर मग पाच किलो कांदा घेतलाय सहा किलो मिरचीला. तर बघा मी मीठ घालून एक दोन तास कांदा शिजवलाय. तुम्हाला मी दाखवते कांदा कसा शिजवलाय ती. हे बघा आत्ता पण तेल घातलं एक किलो, पाच किलो कांद्याला एक किलो तेल घातले आता आणि शिजवून घ्यायला लागले. तर आता ही पहिला कांद्याला सुरुवात केली. मिरच्याची देठं काढून घेतली ती, पण तुम्हाला काही मी दाखवलं नाही ती देठं काढताना. हे बघा आता ही एक किलो कांदा आपला, हे एक किलो तेल घालून पाच किलो कांदा शिजवला आहे. तर हे बघा कसा कांदा शिजवला आहे. आमच्या इकडे बघा अशा पद्धतीने चटणी करतात. हे बघा हे कांदा असा अगदी पूर्ण बघा त्याची ग्रेव्ही तयार झाली. हे बघा हे असा कांदा शिजवून घ्यायचा, एकदम असा चॉकलेटी कलर आला पाहिजे त्याला. अशा प्रकारे कांदा शिजवून घ्यायचा, कारण चटणी चांगली वर्ष दोन वर्ष राहते, खराब होत नाही. हे बघा असा सगळं बघा आता झालाय कांदा आपला तयार झालाय शिजून.
हे बघा आपले आता सुंठ तळून झालेले बघा कसं फुलले तर गड्ड. चांगलं असं भाजू द्यायचं, म्हणजे कुटायला पण पटकन त्यांना म्हणजे गवतंय ह्याच्याखाली. आपलं आता सुंठ भाजून झालेली तळून. कढई मोठीच ठेवली कारण धन पण जास्त आहे ना, दोन तीन किलो धन आहे ते हलवायला बरं पडते, नाही तर सांडते मग खाली. हे बघा हे मोठी वेलची, ही मोठी वेलची आहे, त्याला काही जास्त भाजायला लागत नाही, थोडंसं भाजलं की लगेचच फुलते ती. जास्त पण मसाला करपवायचा नाही. हे बघा झाली वेलची भाजून. आपले हे जायफळ भाजते, तळूनच घेते असं, जास्त बी नाही भाजायचं, नका असं भाजून घ्यायचं. तर आपलं आता ही लवंग भाजते, भाजते म्हणजे असं, कारण कढईत थोडंसं तेल आहे आता ते त्याच्यात चांगली अशी तळूनच घेते.
छान वास सुटलाय बघा. मला विकतचा मसाला आवडत नाही, कारण विकतचं खायचं म्हणलं तर भाज्या कोण खात नाही घरात, सगळं मग टाकायला लागतंय. त्यामुळं घरची चटणी, पहिली चटणी शिल्लक आहे तोपर्यंत दुसरी करायची. आता बघा कार्यक्रम होता त्याला चटणी विकतची आणलेली आहे, तर त्यातलं अर्धा पुडा राहिला आहे, पण त्याला कोण म्हणजे असं त्याची भाजी कोण कर म्हणून झाले घरात. आता मी हिंग तळून घेणार आहे. हे बघा हिंग तळायला लागली. हे बाकीचे मसाले आहेत ते सगळे असे नुसते क थोडंसं उगाच तेल ओतून नुसते त्याच्यात तेलात हलवायचे असते, तसं तळायचे नाहीत हे मसाले आता बाकीचे. कांदा तर शिजवून झालाय, रात्री शिजवला दोन तास दीड तास. आता सकाळी आणि तेल घालून शिजवला, रात्री लय वेळ झाला म्हणून परत तसा ठेवला, सकाळी तेल घालून शिजवलाय चांगला. आता आपण दालचिनी बहा चांगलं असं जरा परतून असं घेणार आहे. दालचिनी प्रत्येक वर्षी म्हणजे दीड दोन वर्षांना दीड वर्षांना मला चटणी करायला लागते, तर मी एक चार किलोची करत असते. तर चार किलोची केली तर मला दीड वर्षे आरामात जाते चटणी. तर आता ह्यावेळी जरा आपलं परत पाहुणे वगैरे लग्नाचं हे सगळं परत डबल डबल कशाला करायची म्हणून आता एकदाच करायला लागली. आपला दुसरा पण कार्यक्रम आहे त्याच्यासाठी पण म्हणून करायला लागले. हे सगळे मसाले बघा असे भाजून घ्यायचे मस्तपैकी तळून जरासे असे. मसाले जेवढे चांगले भाजशील तेवढेच म्हणजे वास छान येतो चटणीला पण, मस्त असा वास येतोय. कच्चे मसाले जास्त ठेवायचे नाही.
तेलाचा वापर कमी करायचा जरा. धन्याला ह्याला पण तेल नाही घालायचं अजिबात, नुसतं असंच भाजून घ्यायचं चांगलं. धना जिरं जिरं पण थोडंसं गरम केलं म्हणायला करायचं, जास्त भाजायचं नाही. झालं बघा भाजून आपलं. तर जिरं आहे तो थोडंसंच गरम करून घेणार आहे, जास्त काय त्याला भाजणार नाही म्हणजे असं. आणि शहाजिरं पण त्याच्यातच जरा गरम करून घेणार आहे, कारण वेगळे टाकले तर लगेच करपले जाते, पातळ असतो अगदी. एकत्रच ती बारीक करून घेणार, म्हणजे मी भाजून घेणार आहे. झालं आता आपलं धनं तेवढं भाजायचं राहिलेत बघा, कारण धनं जास्त आहे तर त्यामुळं आता धनाला थोडा वेळ लागणार आहे भाजायला.
आणि खसखस एक राहिली, खसखस पण एवढी काय भाजायची नसती, मग गरम केली म्हणायला करायची असते. तर आता मी खसखस पण जिऱ्यातच टाकते. काय थोडीशी उगं गरम केल्यासारखी करायची असते, जास्त त्याला हे करायचं नसते. आता मिरं भाजून घेते. हे बघा आता हे धन भाजून घेते. उगं तेलाची थोडीशी धार वतली म्हणायला वतायची, नाही तर नाही वतली तरी पण चालते. असं एकसारखं हलवायचं. माझं आता बघा आवरून झालंय सगळं. तर आता मी ही मसाला भराभरी करायला लागले. तर खोबरं वेगळीकडे नेते त्या कॅरीबॅगमध्ये भरून. आता ह्याच्यात लसूण आणि मीठ घातलंय पिशवीत. तर आता त्याच्यावरती हे कॅरीबॅगमध्ये घालून खोबरं घालणार आहे. तर हे बघा एवढा मसाला हा झालाय. बघा सगळं हे वरती धनं टाकलंय तर खाली सगळा मसाला आहे. तर ही सगळा मसाला सुका भाजलाय, असं जास्त तेल घातलेलं नाही त्याला. आणि हे बघू शकता तुम्ही कांदा, असं गुलाबजामचा कसा कलर असतोय ना तसा कांद्याचा कलर झालाय बघा, बघू शकता तुम्ही. आणि तेल तिकडं मी गरम करायला ठेवलंय दोन किलो, त्यातलं दीड किलो तेल आपण नेणार आहे. आता हे सगळं आपण घेऊन मिरच्या वरतीच अजून सुकते त्या, तशाच आता भरायच्या पो टिक्क्यात आणि घेऊन जायच्या. मिस्त्री यायला लागल्या तर न्यायला. आता आता उपवास आहे सोमवार, तर आपण थोडीशी खिचडी खाऊन जाणार आहे, कारण यायला किती वेळ होते किती नाही माहीत नाही, कारण चटणी जास्त आहे ना मसाला आपला करायचा, त्याच्यामुळं वेळ लागणार आहे आपल्याला. आहे तर तसं डंक दोन, त्याच्यामुळं नाही एवढं म्हणजे हे होणार, पण सगळं मिक्स करायचं वेळच लागेल. आता घरातलं आवरलंय, बाकीचं राहिलेलं आता कपडे वगैरे सगळे झालेले आहे, ती फरशी वगैरे झालेली आहे देवपूजा ही. आता राहिलेलं थोडंसं काय राहिलेलं आहे ते घरातलं. हे बघा हे खोबरं आपलं असं बांधून घेते पिशवीतनं, कारण खोबरं, लसूण आणि कांदा त्यांनी वेगळी एक गिरणी आहे त्याच्यासाठी, तर त्याच्यातनं त्यांनी बारीक करून काढते. घातले. आता बघा कांदा ह्या डब्यात घेणार आहे. एक किलो मी तेल घातलं होतं बघा. कांदा छान असा रात्री पण त्याला शिजवले मीठ घालून, त्याच्यामुळं कांदा अगदी मस्त शिजलाय. पाच किलो कांदा आहे बघा, हे वाटतंय का पाच किलो आहे, शिजून पाक हे झालं त्याचं. गीताबाई तर आता बघा निघाले, मग आता खिचडी विचडी खाऊन झाली, तर आता निघालोय बघा चटणी करायला. लय लांब नाही, इथं जवळच आहे, पण आता किती वाजतील किती नाही माहीत नाही, आतमधनं लाईट पण जाते, तर बघूया आता किती वाजतेत. तुम्हाला दाखवते मी तिथे गेल्यावर डंक वगैरे.
तर बघा मी चटणी करून आले आणि नंतर जरा थोडंसं आराम केला. परत सगळं बाकीचं भांडी वगैरे सगळी चटणीची ते सगळी आणलेली घासली आणि आता तुम्हाला मी चटणी दाखवते की कसं झाला आहे मसाला, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, हा आपला मसाला आहे बघा. हा मसाला आहे, मोठा टप आहे, टप भरून हा मसाला झालेला आहे आपला. तरी एक वीस किलो तर झाला असेल आरामात. आता ह्याच्यात कलर जरा फेंट दिसायला लागला आहे, पण कलर एकदम डार्क झाला आहे, असा काळपट झाल्यासारखा झाला आहे कलर. हे बघा, वास तर अगदी सगळ्या घरात घमघमाट सुटला आहे. मस्त चटणी झालेली आहे चांगली. तर आता कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला की बाबा चटणीचं काय, कुठं काय चुकलं का, काय झालं का, ते सांगा नक्की.